Rashtraya Swaha.
नमस्कार, राष्ट्राय स्वाहामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी sharad ponkshe. आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. आपल्या जे हिंदुत्ववादी विचारांची माझ्यासारखी माणसं आहेत त्या सगळ्यांना खूप आनंद झाला. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये पंचवीस ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरची युती निवडून आली. खूप आनंदाची गोष्ट आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, हिंदुत्ववादी पक्ष आणि या युतीनं इतका अभूतपूर्व असं यश संपादन केलं. सत्तर पंच्याहत्तर हजार कोटींचं अर्थसंकल्प असलेली जगातली सर्वात मोठी महानगरपालिका मुंबई महानगरपालिका, जी इतकी वर्ष ठाकरेंच्या ताब्यात होती, ती पहिल्यांदाच असं झालं की ती ठाकरेंच्याकडनं निसटली आणि पहिल्यांदा आता भाजप आणि शिंदे साहेबांच्या यु युतीचा महापौर त्याच्यावर बसेल. अर्थातच भाजपचा बसेल, कारण सर्वात जास्त जागा आहेत, सर्वात मोठा पक्ष आहे तो. हा सगळा आनंद एकीकडे चालू असताना एक निकालामध्ये एका ठिकाणी माझी नजर खिळली, थांबली आणि मी अस्वस्थ झालो. तो निकाल ह्याच महानगरपालिकेतला. महाराष्ट्रामध्ये एम I am म्हणजे मुस्लिम पक्ष उभा केला आहे हैदराबादच्या ओवेसीने. त्या ओवेसी, हैदराबादचा ओवेसी, त्यांनी तिथं पक्षाची स्थापना केली एम I एमची, आणि त्या पक्षाचे महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसला महानगरपालिकांमध्ये एकूण महाराष्ट्रात सगळीकडे मिळून एकशे पंचवीस नगरसेवक निवडून आलेत. आणि ही भयानक मोठी धोक्याची घंटा आहे. इतिहासाचं वाचन करत असल्यामुळे मला एकोणीसशे सहाला स्थापन झालेल्या मुस्लिम लीगची आठवण झाली. म्हणजे बघा ना तुम्ही, पाच वर्षांपूर्वी एम I एमचा आमदार काय नगरसेवक निवडून येणं म्हणजे मुश्किल होतं. आता एक साधा लॉजिकल प्रश्न, एम I एमच्या कट्टर मुस्लिम नगरसेवकांना निवडून देणार कोण? त्या नालायक ओवेसीचा जो धाकटा भाऊ आहे तो जाहीर सभेमध्ये म्हणाला होता ना, अरे hindu पंद्रह मिनट के लिए पुलिस को हटाओ, तो पच्चीस करोड़ है ना, हम दिखा देंगे तुमको, सिर्फ पंद्रह मिनट के लिए पुलिस को हटाओ.
आणि याचा ह्या ओवेसीने कधी ह्याचा निषेधसुद्धा नोंदवलेला नाही आहे. त्याला कधी याच्यावर प्रश्न विचारला तो म्हणतो कोर्टात केस आहे, ते कोर्ट मी नाही बोलणार त्याच्यावर. आणि तोही अनेक वेळेला अशा अर्थाचं अनेक वेळेला बोलून गेलेला आहे. ह्यांचे नगरसेवक निवडून द्यायला, निवडून कोण देणार? मतदार कोण असणार? hindu. तुम्ही निवडून द्याल, मी निवडून देईन, मी मत देईन त्यांना, नाही ना? मग मत कोणी दिलं असणार? अर्थातच मुसलमानांनी. हां, काही हजार मतं पडावी लागतात. काही हजार मतं पडली की एक नगरसेवक निवडून येतो. एकशे पंचवीस नगरसेवक जानेवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये निवडून आले. अजून नगरपालिका वेगळ्या, जिल्हा परिषदा वेगळ्या, ग्रामपंचायती वेगळ्या, त्याच्यात जे कोण आले असतील निवडून ते वेगळेच. पण महानगरपालिकांमध्ये एकशे पंचवीस ह्या मानसिकतेचे पंधरा मिनिट के लिए पुलिस हटाओ, बहुसंख्य हिंदुओं को हम दिखा देंगे, ह्या मानसिकतेचे, ह्या वैचारिक विसा विचारसरणीवर उभ्या असलेल्या पक्षाचे महाराष्ट्रात एकशे पंचवीस नगरसेवक निवडून येतात. इतिहास खूप काही शिकवत असतो, तुम्हाला आरसा दाखवत असतो. आपण जर इतिहासाकडे डोळेझाक केली तर इतिहासाची कायम पुनरावृत्ती होते. ते पुन्हा पुन्हा तोच इतिहास घडतो आणि तुम्हाला जागा करायचा तो प्रयत्न करत असतो. पण hindu जागाच होत नाही. आता एकोणीसशे सहा मुस्लिम लीगची स्थापना, मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि तेव्हाचा जो काँग्रेस होता एकोणीसशे सहाचा काँग्रेस, त्या एकोणीसशे सहाच्या काँग्रेसला hindu पक्ष म्हटलं जायचं. बऱ्याच लोकांना माहिती नसेल कदाचित. हा हिंदूंचा पक्ष आहे आणि इथे मुसलमानांचं काही होणार नाही. देश स्वतंत्र झाला तर हिंदूंचं राज्य येणार आणि हिंदूंचं राज्य आम्हाला मान्य नाही, म्हणून मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे सहा, एकोणीसशे सोळा, एकोणीसशे सव्वीस, एकोणीसशे छत्तीस आणि एकोणीसशे सेहेचाळीस. किती? चाळीस वर्ष. चाळीस वर्षात एकोणीसशे सहा स्थाले सा, सा, साली स्थापन झालेल्या मुस्लिम लीगला मुसलमानांचा पक्ष म्हणून समस्त मुसलमानांनी पाठिंबा दिला.
त्याच्या आधी काँग्रेसकडं मुसलमान जात होते. आता स्वतःचे पक्ष आल्याबरोबर सगळे काँग्रेसचे मुस्लिम लीगकडे वळले. का? कारण मुसलमानांचं भलं करणारा हा पक्ष आहे म्हणून. आणि त्यांनी भलं केलं चाळीस वर्षात, फक्त पक्षस्थापनेनंतर चाळीस वर्षात एक अख्खा मुस्लिम राष्ट्र, भारत मातेचा एक अख्खा तुकडा एक इस्लामिक राष्ट्र म्हणून पाकिस्तान नावानं जगाच्या नकाशावर उभा राहिला, जन्माला आला. इतिहासाची पुनरावृत्ती. काही पंधरा एक वर्ष, मला वाटतं पंधरा वीस वर्ष झाली असतील एम I एमच्या स्थापनेला. हैदराबादमधला ओवेसी, त्याचा खरं तर इथे काही संबंध नाही, तिथून तो इथे येतो. मग सतत इथे हळूहळू हळूहळू तो त्याची मानसिकता इथे मुसलमानांमध्ये रुजवतो. रुजवून मग एक संभाजीनगरला त्याचा खासदार येतो, मग एक आमदार येतो आणि दोन हजार सव्वीस एक साधारण पंधरा वीस वर्षांमध्ये एकशे पंचवीस नगरसेवक. दोन हजार सव्वीस पाच वर्षांनी ज्या नग महानगरपालिकांच्या निवडणुका येतील किंवा एकोणतीसला विधानसभेची निवडणूक येईल, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. सहा मा माझा अंदाज चुकत नसेल, सहा नगरसेव इतके नगरसेवक म्हणजे किती आमदार निवडून येतील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक मुस्लिम ताकद निर्माण होईल. हे सगळं स्लोली चाललेलं असतं, अत्यंत आरामात चालू असतं. hindu झोपलेला आहे, त्यांना गॅरंटी आहे hindu झोपलेला आहे. मुसलमान धर्माच्या नावाखाली एकत्र येतात, त्यांच्यात पण असंख्य जाती आहेत, पण त्या सगळ्या जाती ते विसरतात. इस्लाम खतरे में आहे म्हटल्यावर जगातले मुसलमान त्यांच्यातल्या सगळ्या जाती विसरून इस्लामिक होऊन जातात, मुसलमान राहतात ते फक्त. एकशे पंचवीस नगरसेवक, भविष्यातली धोक्याची घंटा. बघा तुम्ही, आपण जागे झालो नाही, या सगळ्यावर अटकाव केला नाही, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि यांना चुचकारत राहिलो. कित्येक, मी आता कोणाची नावं घेणार नाही, पण मला कित्येक असे आमदार माहिती आहेत, हिंदुत्ववादी पक्षाचे आमदार, जे त्यांच्या मुस्लिम वोट बँकेला जपण्यासाठी हिंदूंच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात आणि मुसलमानांच्या चुचकारतात.
कारण त्यांची एक मतपेटी आहे, त्याच्या जीवावर मी आमदार निवडून येणार आहे. अरे लाथ मारा धर्मासाठी. छत्रपती संभाजी महाराजांनी चाळीस दिवस अत्याचार सहन केला, मेला रे आमचा राजा, धर्म नाही बदलला. आम्ही साधं एक आमदारकी नगरसेवकाच्या निवडणुकीत निवडून येण्यासाठी हे लांगुलं चालन करतोय. हा सगळा आनंद चालू असताना भाजपची सत्ता आली, पण या आनंदामध्ये हे एक भीषण सत्य जे मला दिसलंय भविष्यातलं, एकोणीसशे दोन हजार एकतीसची नगरपालिकांच्या निवडणुका, एकशे पंचवीस नगरसेवकांच्या अडीचशे तीनशे नगरसेवक यायला वेळ लागणार नाही, पण निवडून देणार फक्त मुसलमानच. ह्याचाच अर्थ मुस्लिम संख्या वाढत चालली आहे. असे असंख्य एरियाज आहेत, असे असंख्य विभाग आहेत जिथे कधीही बुरखा घातलेल्या बायका दिसत नव्हत्या. आमच्या गोराईमध्ये, चारकोपमध्ये कधीही आम्ही मुस्लिम लोकच बघितली नाही. आत्ता गेले काही वर्ष अचानक सकाळी मॉर्निंग वॉकला मुसलमान दिसायला लागले, बुरखाधारी बायका दिसायला लागल्या. जागरूक होणं, बिल्डरांनी आपल्या इमारतीमध्ये, ब्रोकरनी इमारतीमध्ये जागा देणं, दुकानं घरं विकताना मुसलमानांना न विकणं, छोट्या छोट्या गोष्टी असतात. वस्तू विकत घेताना मुसलमानाकडनं न घेणं, ह्या सगळ्या करायला पाहिजेत. छोटे छोटे उपाय आहेत. हलालचा स्टॅम्प असलेली वस्तू विकत घ्यायची नाही. घरामध्ये येणारा कार्पेंटर, प्लंबर, वायरमन मुसलमान येणार नाही याची खबरदारी घेणं. टॅक्सी बुक करताना मुसलमान नसेल अशी टॅक्सी बुक करणं, थोडा वेळ वाट बघणं, चार वेळा कॅन्सल मारावा लागला तरी चालेल. अशा छोट्या छोट्या उपायांनी याच्यावर आपण नियंत्रण ठेवू शकतो. नाहीतर तो म्हणाला ना की एक दिवस भारताचा पंतप्रधान हा बुरखाधारी महिला होईल, वेळ लागणार नाही. घाबरवत नाही आहे, सावध करतोय. या सगळ्या आनंदामध्ये वाहून जाऊ नका, थोडंसं लक्ष ठेवा. एम I am एकशे पंचवीस नगरसेवक, बस थोडंसं जागं करायचं आहे. माझ्या डोक्यात जी माझ्या डोक्यात जी घंटी वाजली, जे savarkar आंनी छत्रपती शिवाजी महाराजांनी मला इतिहास शिकवला आहे, इतिहास वाचायला शिकवलं आहे, जागं करायला शिकवलं आहे, तेच मी तुमच्यापर्यंत माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. पटलं तर बघा, नाहीतर मग भविष्य लिहिलेलंच आहे आपलं. धन्यवाद.
Rashtraya Swaha.